नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली येथे चालू असलेल्या भगवान आदिनाथ दिगंबर कल्याण महोत्सवास कोल्हापूरचे प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे, आमदार अशोकराव माने, शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, आमदार राहुल आवाडे, माजी जिल्हा परिषद सदस्या वंदना मगदुम यांच्यासह अनेक राजकीय सामाजिक नेते मंडळींनी भेट देऊन भगवान महावीर यांच्या प्रतिमेचं दर्शन घेऊन महाराजांचा आशीर्वाद घेतला. पट्टणकोडोली येथील श्री 1008 भगवान आदिनाथ दिगंबर जैन मंदिर, सकल दिगंबर जैन समाज, पंचकल्याणक प्रतिष्ठा महोत्सव समिती, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं श्री 1008 भगवान आदिनाथ तीर्थकर व शिखरस्थ पार्श्वनाथ भगवान मानस्तंभोपरी चतुर्मुख तीर्थकर आदिनाथ द्वादश वर्षानिमित्त पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सवामध्ये परमपूज्य आचार्य रत्न श्री 108 जिनसेनजी महाराज, परमपूज्य ज्ञानयोगी आचार्य श्री 108 विद्यानंदीजी महाराज, परमपूज्य गणिनी प्रमुख आरिकारत्न 105 जिनदेवी माताजी यांच्या दिव्य सानिध्यात केवल ज्ञान कल्याणक सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी विद्यानंदाची महाराज प्रवचन करताना असे म्हणाले की आज घरामध्ये मुलगाऐवजी मुलगी झाली तर द्वेष करतात. ही समाजाची मानसिकता विकृतता आहे. अशा कारणामुळे अनेक 35 ते 40च्या वयातील तरुण अविवाहित राहतात. स्त्रीच स्त्रियांच्या चांगल्या गुणाला मानत नाही, ईर्ष्या करते. स्त्रियांच्या मनामध्ये एकमेकांविषयी विस्तू असू नये, प्रत्येकानं सकारात्मक दृष्टिकोन ठेवला पाहिजे. यानंतर सायंकाळी 24 रथ सौधर्म इंद्र इंद्राणी यांची हत्ती घोड्याने बँडसह गावातील प्रमुख मार्गावरून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये हजारो श्रावक श्राविका सहभागी झाले होते. गेल्या 18 डिसेंबर पासून चालू असलेल्या या पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सवामध्ये दररोज सकाळी तसेच सायंकाळी आहारदानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी 5 दिवसामध्ये 80,000हून अधिक श्रावक श्राविकांसह ग्रामस्थांनी आहारदानाचा आस्वाद घेतला. या आहारदानावेळी पट्टणकोडोली वीर सेवा दलच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतला. आज परमपूज्य ज्ञानयोगी आचार्य श्री 108 विद भगवान आदिनाथांचे सकाळी 11 वाजता 1008 कलशाचं द्वादश वर्षपूर्तीनिमित्त महामस्तकाभिषेक करण्यात आला. दुपारी 1 वाजता ध्वज अवरोहण, कंकण विमोचन, सत्कार समारंभ व अन्य कार्यक्रमांनी गेल्या 10 दिवसापासून सुरू असलेल्या पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सवाची उत्साहानं सांगता करण्यात आली. SB न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.